किती वर्ष काँग्रेसची निष्ठावंत आपण राहिलात, मात्र एकनाथ शिंदे साहेबांची नुकतीच आपण भेट घेतलेली आहे. काय या भेटीमध्ये झालं, काय चर्चा नेमकं झालेलं आहे?
नाही, भेटीमध्ये काय नाही, फक्त आम्ही एवढं सांगितलं साहेबांना की बाबा आमचे जे कामं आहे ते कामं व्हायला पाहिजे, आमचे जे अडचणी आहे ते दूर व्हायला पाहिजे, आमचे जे विकास कामं आहे ते मार्गी लागायला पाहिजे, मग आम्ही तुमच्यावर यायला तयार म्हणून सांगितलं साहेबांना.
पक्षाच्या प्रवेशासंदर्भात आपलं काही बोलणं झालेलं आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, त्यापासून आपण प्रवेश करणार चर्चा आहे.
नाही, बोलणं झालेलं आहे तसं सात मिटिंगा झाल्या आहेत साहेबाबरोबर आमचे. ते काय प्रत्येक सगळं आम्ही सांगणार नाही, 31 तारखेला भाषणामध्ये मी सांगेन तिथं.
साहेब, कसा प्रवेश असणार आहे, कोण कोण येणार आहे पक्षप्रवेश?
प्रवेश अक्कलकोटमध्ये असणार आहे, आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असणार आहेत, त्यांच्या हस्तेच म्हणजे त्यांच्या उपस्थित 31 तारखेला प्रवेश अक्कलकोटमध्ये होणार आहे.
थेट आता विरोधी पक्षातनं तुम्ही सत्ताधाऱ्यांमध्ये समाविष्ट होत आहे, काय नेमके भावना असणार आहे?
नाही, पहिल्या वेळेस मी सत्ताधारी होतो, मी असं काय नाही आहे, मला सत्तेचे पण अनुभव आहे, विरोधी पक्षाचे पण अनुभव आहे मला, असं काय भावना बिवना काय नाही. फक्त ते सत्ता कसं चालवायचं ते आम्हाला पण माहीत आहे, विरोधी कसं राहायचं दोन्ही माहीत आहे, म्हणजे ह्याचा फायदा आपल्याला तालुक्याला होणार आहे. ते
साहेब, इतके दिवस एकनिष्ठ काँग्रेस सोबत होतात, लहानपणापासून असता काय, कशा प्रकारे बघताय काँग्रेस सोडणार?
नाही, काँग्रेस होणं म्हणजे काय, आम्ही काय कोणावर नाराज नाही, कोणावर दोष देत नाही मी. शेवटी आता कसं आहे, ज्या तालुक्यातल्या लोकांनी सतत आम्हाला 1957पासून पद दिलं, प्रतिष्ठा दिलं, सन्मान दिला, आशीर्वाद दिला, आज 10 वर्ष झालं त्या लोकांवर त्रास होऊ लागला, त्यांना अन्याय होऊ लागला. ते पहिलेचं राजकारण वेगळं होतं, आत्ताचं राजकारण वेगळं आहे, सूडबुद्धीचं राजकारण चालू आहे सगळीकडे. मग त्याला कुठंतरी बाबा थांबवायला पाहिजे, असं होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आम्ही शिंदे साहेबाकडे गेलो. शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासित केले की बाबा भविष्यकाळामध्ये तुम्हाला तसल्या प्रकाराला समोर जावं लागणार नाही, ह्याचं मी जातीने लक्ष देतो, काळजी करू नका, आणि जे काही तुमचे विकास कामं असतील ते आपण सगळे मिळून विकास करू तालुक्यासाठी म्हणून सांगितलं.
साहेब, खरं तर पण मग तुमचा आणि सचिन कल्याण शेट्टी हे खरं तर आत्ताच्या घडीला विरोधक आहात, पण मग त्यांच्याशी तुम्ही मिळून मिळता जुळता घेणार आहात की मग स्वतंत्र कारभार चालणार आहे आपला शिवसेनामध्ये?
आता ते भविष्यात काय वाढून ठेवले मी कसं सांगू, आता ते मी काय भविष्यकार नाही आहे.
नाही, पण तुमच्या बाजूने काय भूमिका आहे तुमची?
नाही,
महायुतीचा घटक
नाही, तुम्ही मैत्री करायला तयार आहात का? मैत्रीचा हात आहे का पुढे?
हे बघा, आम्ही सगळ्याबरोबर मैत्री केली. आम्ही सिद्धराम पाटील एवढं कट्टर आम्हाला जीव मारतो म्हणून त्याच्यावर मैत्री केली की नाही मी, आणि हे तर माझ्या घरातच तयार झालेलं आहे,
हा,
आमच्याबरोबरच होते की त्यांनी, मग असं का नाही.
बरोबर.
इथं का हे बघा, राजकीय काम आहे, तालुक्याचं कल्याण कसं होईल, विकास कसं होईल, सगळ्यांना बाबा समान वागणूक कसं मिळेल, जे काही गैरसमज गैरसमजापासून कोणावर अन्याय होत असेल मग तर आम्ही प्रसंग पडला तर आम्ही दोघांनी मिळूनच ते अन्याय हे करू.
पण मग असं तुम्हाला काही ईडीची नोटीस आली आहे का किंवा इन्कम टॅक्सची नोटीस आली आहे का? कारण अनेक नेते आपण राज्यातले बडे बडे नेते जे आहेत ते काँग्रेसमधनं भाजपमध्ये गेलेले पाहायला मिळाले, असा काही दबाव आलाय?
मी ते मी याव म्हणून ना स्वामी महाराजला साकडे घालवलं, आलंच नाही काही. म्हणलं त्यांनी काय म्हणते, ज्याला कर्ज बाजारात बुडलेलं आहे, दुनियाचं कर्ज याच्या डोक्यावर, ह्याला कुठे ईडी घालावं म्हणतात त्यांनी.
साहेब साहेब
आमचे सगळे जप्तीचे नोटीस आले, तुम्हीच मोठ्या मोठ्यांनी छापता ओरडून सांगितलं की सगळ्या जगाला.
मग त्यातनं बाहेर येण्यासाठी म्हणून प्रवेश आहे का मग सत्तेत? असं काय आहे की सत्तेतनं काही निधी घेऊन आणि त्याला मदत घेऊन कारखान्यांना असेल किंवा योग्य संस्थांना आहे?
नाही ना, त्याच्यानंतर कसं बाहेर येणार आहे ते? आम्ही आता पुढं बघू, आमच्या संस्थेसाठी जर मदत करायची असेल तर मदत घेऊ ना, मग घ्यायलाच पाहिजे ना.
कुठं जाता?
साहेब, 7 वेळा.
लोकांच्या हितासाठी.